नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळींची बाजार आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी 4 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. ही आहे मसूर डाळ, ती मी 3 चमचे घेतलेली आहे. 3 चमचे मूग डाळ घेतलेली आहे. तुम्हाला किती आमटी बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही इथं डाळी वापरायच्या आहेत. आणि 3 चमचे आपल्याला इथं उडीद डाळ घ्यायची आहे. ही स्वच्छ केलेली उडीद डाळ आहे. तुम्ही सालीसकट सुद्धा वापरू शकता. सालीसकट जी उडीद डाळ असते ती सुद्धा वापरू शकता. आणि इथं 3 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी इथं वापरलेली नाही, कारण तुरीच्या डाळीनं पित्त होतं खूप, त्यामुळे तुम्हाला जर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. डाळी छान मिक्स करून घ्यायच्या आणि याला एक 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्याला डाळी व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला डाळी आपल्या छान धुवून झालेल्या आहेत. हे आम्ही कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये त्यासाठी इथं मी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि डाळींचा डबा यामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता डाळी शिजण्यासाठी आपल्याला इथं 1 ग्लास पाणी घालायचं आहे. डाळी शिजतील इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही बघू शकता, छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा तेल, छोटा चमचा तेल आणि हळद घातल्यामुळे आपल्या डाळी छान मऊ शिजल्या जातात. हळद आणि तेल टाकून झालं की पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आहे डब्यावरती एक, आणि कुकरचं झाकण लावून याला मीडियम गॅसवर याच्या एक 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या डाळी शिजत आहेत तोपर्यंत आपण या आमटीसाठी लागणारा मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी इथं मी थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. इथं मी मध्यम आकाराचा टोमॅटो आणि कांदा वापरलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आलं आणि अर्धी वाटीला थोडंसं खोबरं, हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. भाजून घेऊन याला मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. आपल्या डाळी छान शिजलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. मी डबा बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या डाळी छान मऊ शिजलेल्या आहेत.
तुम्हाला हवं तर तुम्ही या मिक्सरला आता गार करून ह्या एकदा वाटून घेऊ शकता, म्हणजे पुरणासारखं ते एकदम मऊ होतं. पण मी वाटून घेणार नाही, मी याला रवीने घोटून घेणार आहे डाळी. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथं छान मिक्स करून घेत आहे डाळी. आपण रवीने जसं घोटतो तसं मी घोटून घेत आहे. तुम्ही बघा, पहिला पूर्वीच्या बायका कशा रवीने घोटूनच आमटी वगैरे बनवायच्या, त्याला किती चव असायची. असं हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. डाळी छान घोटून झाल्या की आता आपण आमटी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं मी गॅसवर पातेलं तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेल छान गरम झालं त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेल हे आपल्याला छान गरम होऊन द्यायचं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता मोहरी छान तडतडते आपली, जिरे छान फुलले पाहिजेत. आता यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. सगळा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला आमटी बनवायची आहे. मसाला टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आपण सगळं आधी भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे हे जास्त भाजायची गरज नाही, पटकन भाजलं जातं ते तेलामध्ये. आपला मसाला छान भाजलेला आहे, कडेने तेल सुटत आहे, याचा अर्थ आपला मसाला छान भाजलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. मी इथं छोट्या चमच्याने सगळे मसाले टाकलेले आहेत.
आता यामध्ये आपल्याला एक पोहे खायचा जो चमचा असतो त्याने एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील खाणारी तर तिखट कमी जास्त तुम्ही टाकू शकता. लहान मुलं फार तिखट खात नाहीत त्यामुळे. आणि आपण ज्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते छान सगळं काढून घ्यायचं आहे त्याचा मसाला आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी टाकल्यामुळे मसाला छान भाजला जातो. 1-2 मिनिट यावर झाकण ठेवायचं आहे. 1 ते 2 मिनिटात म्हणजे झाकण ठेवल्यामुळे मसाला आपला छान भाजला जातो, खाली लागत नाही. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण घोटून घेतलेल्या डाळी टाकायच्या आहेत. तुम्हाला आमटी कितपत घट्ट पातळ ठेवायची त्या अंदाजाने तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे. ही आमटी जास्त पातळ नसते किंवा घट्ट नसते, मध्यम कन्सिस्टन्सी असावी. फार पातळही नको आणि फार घट्टही नको. मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी मी इथं घातलेलं आहे. मला थोडीशी घट्ट वाटते त्यामुळे उकळल्यानंतर आणि ती थोडीफार घट्ट होतेच त्यामुळे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, तुम्हाला कितपत लागतं त्या अंदाजाने. पुन्हा मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एक छान एकजीव करून घ्यायचं ते आणि याला एक उकळी आणायची आहे मोठ्या गॅसवर. उकळी यायला लागली की बारीक गॅसवर एक 5 ते 10 मिनिटं ही आमटी शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत, आपली आमटी छान शिजलेली आहे. ही आमटी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.